तुझे गातो गीती, तुझे ध्यान लागो चित्ती, सटवी माते सटवी माते नाम तुझे गातो, सटवी माते सटवी माते नाम तुझे गातो, सटवी माते सटवी माते नाम तुझे गातो, नाम तुझे गातो गीती, तुझे ध्यान लागो चित्ती, नाम तुझे गातो गीती, नाम तुझे गातो गीती, नाम तुझे गातो गीती, तुझे ध्यान लागो चित्ती, सटवी माते सटवी माते नाम तुझे गातो, सटवी माते सटवी माते नाम तुझे गातो, सटवी माते सटवी माते नाम तुझे.
हे भक्तांनो, या सटवी मातेचा तुम्हाला शुभ आणि मंगल असा आशीर्वाद आहे, शुभ आणि मंगल असा आशीर्वाद आहे. ब्रह्मदेवाची मानस कन्या कार्तिकेय षडानन यांची धर्मपत्नी मी. या विश्वाच्या ठिकाणी देवकार्यात देवतांनी मला महत्वाची जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी, ते कर्तव्य कोणतं असेल तर मनुष्य प्राण्याचं भालपट रेखाटावं, मनुष्य प्राण्याचं विधिलित रेखाटावं, मनुष्य प्राण्याचं भाग्य नशीब रेखाटण्याची महत्वाची जबाबदारी या सटवी मातेवर दिली गेली. या विश्वाच्या ठिकाणी सटवी मातेचं नाव ऐकता ऐकता क्षणी भयाने भयभीत सुद्धा होतात. जेवढा माझा शांत स्वभाव आहे तेवढीच मी तमोगुणी स्वरूपिणी सुद्धा ही सटवी माता आहे. हो, मनुष्य जन्माला आल्यानंतर, मनुष्याच्या जन्मानंतर, जन्माला येऊन पाचव्या दिवशी मध्यरात्री त्या बालकाचं भालपट रेखाटण्याचं कर्तव्य मी करते. ते बालकाच्या जीवनात मी जाते आणि त्याच्या कपाळावर भालपट रेखाटते, त्याचं नशीब मी रेखाटते. हो, ज्यावेळी तो बालक हास्य वदनानं हास्यवदन करतो त्याच वेळी प्रत्येक जण म्हणत असतो, हो सटवी मातेनं त्याच्या जीवनात आगमन केलं आणि सटवी मातेनं त्या बालकाचं भालपट रेखाटून ती गेली असेल. एवढंच नव्हे तर कोणत्या ना कोणत्या रूपात सुद्धा मी त्या बालकाजवळ जाते, त्याच्या जीवनात जाते आणि त्याचं भालपट रेखाटलं जातं. आणि आपल्या बालकाचं भालपट चांगल्या प्रकारे रेखाटावं म्हणून प्रत्येक जण सटवी मातेची भक्ती करत असतो, सटवी मातेची आराधना करत असतो. कशासाठी असेल तर आपल्या बालकाचं बालपट चांगल्या प्रकारे योग्य तऱ्हेनं सटवी मातेनं रेखाटावं म्हणून. पण पूर्व संचिताच्या कर्मानुसार म्हणजेच त्याचा पाप.
पुण्याचं मोजमाप करून त्याने जीवनात पाप किती केलंय, त्याने जीवनात पुण्य किती केलंय, या पाप पुण्याचा लेखाजोखा करून मोजमाप करून त्याच्या जीवनात मी त्याचं भाग्य रेखाटत असते, भाग्य रेखाटत असते. हो खरंच पहा, असंख्य अशी बालक जन्माला आली. नाट्य रसिको, अरे वा, पहा पहा, असंख्य अशी बालक जन्माला आली. हो, आणि त्याचं बालपण रेखाटण्याचा समय, त्याची वेळ समीप आली, म्हणून त्या बालकांपर्यंत जावं आणि त्याचं बालपण रेखाटावं, त्याचं बालपण रेखाटावं, कथन करावं. लवकरात लवकर.
आई,
आहे शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद.
आशीर्वाद घेतला, मनाचं समाधान झालं.
हा
पण आई, कुठे निघालीस तू?
काय ग, कुठं निघाली?
हा
अगं हे काही विचारणं झालं का? अगं माझं नित्याचं कर्तव्य कोणतं असेल तुला ज्ञातच आहे ना. या विश्वाच्या ठिकाणी बालक जन्माला येतात आणि जन्माला आल्यानंतर जन्मापासून पाचव्या दिवशी मध्यरात्री त्याचं बालपण रेखाटलं जातं. ही देवतांनी माझ्यावर दिलेली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी मी निघाले.
आई, आज मी एका उदात्त हेतून तुझ्यापर्यंत आले.
हा
हा आई, मला काहीतरी तुला विचारायचंय.
असं उदात्त हेतू.
हा, माझ्या मनाचं समाधान तुला करायचंय.
पण बाळे, तुला जे काही विचारायचंय ना ते या क्षणी नको.
पण आई, एक लहानसा प्रश्न आहे माझा.
प्रश्न अगं तुला ज्ञातच आहे ना, जबाबदारी माझ्यावर आहे, मला जायला हवंय.
हा आई, तुझ्यावर जबाबदारी अगदी तरी सुद्धा मी तुझी कन्या आहे आणि असं असताना माझ्या इच्छेची पूर्तता करणं हे तुझं कर्तव्य नाही का?
हा हो ग, तुझ्या साऱ्या इच्छांची पूर्तता मी आतापर्यंत करत आले आणि तुझी इच्छा मी परिपूर्ण सुद्धा करेन, पण यावेळी नाही.
आई, असं नको म्हणू. आत्ता माझी इच्छा पूर्ण करायला हवी.
यावेळी माझा मार्ग रोखू नकोस, मला जायचंय.
आई, आई, माझी इच्छा पूर्ण करायला हवी. एक लहानसाच प्रश्न आहे.
पण हे पहा, लवकरात लवकर अशी कोणती इच्छा असेल, असं कोणता प्रश्न असेल तो कथन कर, कारण मला जायचंय, तुला ज्ञात आहे ना.
हा मग आई, प्रश्न कोणता माहितीये?
हा
सर्व नवजात बालकांची जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी रात्री तू भाकीत लिहितेस, भाळपट लिहितेस.
खरंय ना? हो
मग आई, माझं सुद्धा भाळपट तूच लिहिलं असेल आणि तू जर माझं भाळपट लिहिलं तर माझं भाळपट काय आहे ते मला कथन कर.
निश्चितच. थांब बाळे, कोणता प्रश्न विचारलास तू?
हा
मला वाटलं एखादा दुसरा प्रश्न असेल, एखादी इच्छा असेल, अरण्याच्या ठिकाणी जावं, सखींसमवेत जावं, नित्य नेमाचं असं कर्तव्य, एखादी इच्छा तू माझ्यासमोर प्रकट करतेस की काय?
नाही.
पण कोणती इच्छा तू प्रकट केलीस, कोणता प्रश्न मला विचारलास? तर हे माते, माझं भालपट काय आहे, माझं भाकीत काय आहे?
हो,
अगं पण बाळे, तुला ज्ञात आहे ना, मी भालपट रेखाटण्याचं लिहिण्याचं कर्तव्य करते, पण भालपट काय आहे हे मी कुणाला सांगत नाही.
पण आई मला सांगायला हवं, कारण मी तुझी कन्या आहे. मला मला ऐकायचंय.
नाही बाळे, हट्ट धरू नकोस, कारण देवतांनी मला नियम घालून दिलेत आणि त्या नियमाचं उल्लंघन मी केव्हा केलेलं नाही आणि आतापर्यंत करणार सुद्धा नाही.
हा मी हा पण तरी सुद्धा मी माझ्या आईकडे हट्ट धरणं माझी इच्छा पूर्ण व्हायला हवी.
म्हणून नाही बाळे, हट्ट धरावा पण तो योग्य तो धरावा.
हा, माझा योग्य हट्ट आहे आणि तो आईने पूर्ण करायला हवा.
नाही, तुझा हट्ट परिपूर्ण होणार नाही म्हणजे नाही.
आई माझी इच्छा आहे ना, आई माझी इच्छा, आई माझी.
मी सांगितलं ना तुला बाळे.
मग ऐक आई, एवढी विनंती करते, गयावया करते आणि मी माझ्या आईसमोर माझी इच्छा प्रदर्शित करते, तरीही ती माझी आई माझी इच्छा पूर्ण करत नसेल, माझे माझं बाळपण जर मला सांगत नसेल तर आई
हा हा काय झालं
इच्छा भंगाचा महापातक तुझ्या माती आल्याशिवाय राहणार नाही.
बाळे?
हा
अगं काय केलंस तू? बोलता बोलता बघता बघता इच्छा भंगाचं महापातक तू माझ्या मस्तकी लावलास. वा ग वा, देवतांनी नीती नियम घालून दिलेत मला. त्या नियमाचं उल्लंघन होऊ नये म्हणून मी तुला तुझं जीवनाचं भाकीत सांगत नव्हते. अगं एवढंच नव्हे बाळे, जर तुझं भाकीत मी सांगितलं असेल तर प्रत्येक जण येईल आणि म्हणेल, अगं माते माझं भविष्य काय आहे, माझं नशीब काय आहे, प्रत्येक जण विचारेल. पण इच्छा भंगाचा महादोष माझ्या मस्तकी लावलास. माय, तुझा बालपण काय आहे आहे तो तुझा बालपण मी काय रेखाटलाय तो आहे. अगं ही तुझी कुमारी अवस्था, या कुमारी अवस्थेत असताना तुला पुत्र जन्माला जन्म येईल. हो, कुमारी अवस्थेत असताना पुत्र जन्म घेईल तुझ्या पोटी आणि तोच पुत्र तुझ्याशी विवाह करेल, विवाह करेल, विवाह.
नाही नाही माते, आई थांब, आई आई थांब ना, आई आई.